नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
श्री लहू बाळा परितकर महाविद्यालयातील सन 2023-2024मध्ये शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीत यश मिळवले आहे. परितकर महाविद्यालयातील यापूर्वी शिक्षण घेतलेले सुद्धा अनेक माजी विद्यार्थी पोलीस आर्मीमध्ये भरती झाले आहेत. तसेच अनेक मोठ्या कंपनीत व शासकीय पदावर निवड झाली आहे. यावर्षी पोलीस भरतीत यश मिळवलेले विद्यार्थी नीलम शिवाजी पाटील, मुंबई पोलीस, ऐश्वर्या बाबासो कापसे, सोलापूर पोलीस, श्वेता कृष्णात पाटील, मुंबई पोलीस, अनंत महादेव सोलापुरे, सिंधुदुर्ग police, Rohit Raghunath Bodle, Kolhapur police, Adarsh Vilas Patil, SRPF Kolhapur, Prathamesh Chougale, Indian army, Saurabh Patil, Indian army यांची निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी महाविद्यालयात शिक्षण घेत अभ्यास, जिद्द, मेहनत, चिकाटी या जोरावर यश मिळवले आहे. त्यांना त्यांचा परिवार व त्यांचे प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच श्री लहू बाळा परितकर महाविद्यालय पणोरेचे संस्थापक मारुतीराव परितकर व कार्याध्यक्ष श्री मंदार परितकर यांचे प्रोत्साहन लाभले. सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील DS Patil, Raj Patil, Shridhar Sutar, Umesh Chougale, Prashant Kamble, PM Patil व इतर प्राध्यापक तसेच प्रभारी प्राचार्य संतोष कांबळे तसेच मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पणोरे येथील सर्व शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व मनोरंजन व बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे news Deendayal channel like, subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.